नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. पराभवाच्या भीतीने डॉक्टर फुकेंची बॅकडोर एंट्री. नुकत्याच पार पडलेल्या भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीत भाजप उमेदवाराचा झालेला दारुण पराभव बघता साकोली विधानसभा क्षेत्रात आपला पराभव नक्कीच होणार की काय या भीतीमुळे डॉक्टर परिणय फुके यांनी बॅकडोर एंट्री करून आमदारकी मिळवली असल्याची आता खमंग चर्चा सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीतील काँग्रेसचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर डॉक्टर फुके यांनी आपला व्हिडिओ प्रसिद्ध माध्यमांना देऊन जी वक्तव्य केली होती तो व्हिडिओ आता चांगलाच व्हायरल होताना दिसत आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांच्या विरोधात उभे राहण्याची इच्छा दर्शविणारे डॉक्टर परिणय फुके यांनी डॉक्टर प्रशांत पडोळे यांना काँग्रेसची उमेदवारी मिळाल्यानंतर आपण डॉक्टर प्रशांत पडोळे या डमी उमेदवाराविरोधात निवडणूक लढणार नाही, Nana Patole असते तर निवडणूक लढायला आवडली असते असे बोलून Nana Patole यांना आवाहनच केले होते. मात्र Nana Patole यांच्या साध्या शिलेदाराने भाजप उमेदवार सुनील मेंढे यांचा पराभव केला. मात्र त्याचा धसका डॉक्टर परिणय फुके यांनी जास्त घेतल्याची चर्चा आता रंगू लागली आहे. कारण येत्या काही महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका असून साकोली विधानसभा क्षेत्रातून विद्यमान आमदार Nana Patole हे पुन्हा उमेदवार राहतील. Nana Patole यांना नेहमीच आव्हान देणारे डॉक्टर परिणय फुके आणि Nana Patole यांच्यात पारंपरिक लढाई यंदाही होईल अशी आशा येथील मतदारांना होती. मात्र ऐनवेळी डॉक्टर परिणय फुके यांना विधान परिषदेची उमेदवारी देऊन भाजपने त्यांचे पुनर्वसन केले. आता लोकसभाप्रमाणे साकोली विधानसभेमध्येही Nana Patole यांच्यामुळे आपला पराभव निश्चित होणार या भीतीपोटीच काय की डॉक्टर परिणय फुके यांनी निवडणुकीचे मैदान सोडले की काय असा सवाल जनता विचारित आहे. Nana Patole यांच्या विरोधात निवडणूक लढविण्याची जिद्द बाळगून असल्याने डॉक्टर परिणय फुके यांनी विधान परिषदेची उमेदवारी स्वीकारून विधानसभेच्या निवडणुकीतून पळ काढला असेच म्हणावे लागेल. यदि यह नाना का डर है तो डर अच्छा है.